स्पेशल रिपोर्टला. जवळपास 20 वर्षांपूर्वी raj thackeray शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी आपली वेगळी चूल मांडली. पण त्यानंतर अनेक वेळा उद्धव आणि raj thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येणार का अशा चर्चा अनेकदा रंगल्या. आताही राज्याच्या राजकारणात या दोन्ही बंधूंच्या युतीची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. यावेळी वातावरणही काहीसं सकारात्मक आहे, पण अजूनही दोन्ही भाऊ प्रत्यक्षपणे युती संदर्भात एकत्र येऊन बोललेले नाहीत. त्यामुळे आता ठाकरे बंधूंच्या युतीसाठी नातेवाईकांमार्फत संवाद होणार का असं काही जण जाणकार देखील म्हणू लागलेत. याचाच आढावा घेणारा हा विशेष रिपोर्ट पाहूया. राज आणि उद्धव खरंच एकत्र येणार? ठाकरे बंधूंच्या युतीसाठी नातेवाईकांमार्फत संवाद? कधी होणार युती? कोण करणार युती? गेले महिनाभर चांद्यापासून ते बांद्यापर्यंत, नेत्यांपासून ते कार्यकर्त्यांपर्यंत आणि राजकारणात रुची असणाऱ्या सर्वसामान्यांच्या चर्चेचा विषय ठरलेला प्रश्न तो म्हणजे uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार का? मुलाखती, भाषणं आणि पत्रकार परिषदांमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र येण्याबाबत आतापर्यंत सर्वांनीच सकारात्मक सूर आळवलाय. मात्र असं असलं तरी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये अद्याप थेट संवाद झालेला नाही आणि आता या दोघांमध्ये मनोमिलन घडवून आणण्यासाठी ठाकरेंचेच काही नातेवाईक पुढाकार घेण्याची शक्यता नाकारता येत नाही.
सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. अशातच सूत्रांच्या माहितीनुसार दोन ठाकरे बंधू अजूनपर्यंत एकत्र चर्चा केलेली नाही, पण या दोघां भावांबरोबर यांच्या नातेवाईकांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि हेच नातेवाईक या दोघांना एकत्र आणू शकतात असं माहितीनुसार समजत आहे.
आता युतीच्या या चर्चेत राज आणि उद्धव यांचे असे कोणते जवळचे नातेवाईक आहेत जे मध्यस्थाची भूमिका पार पाडू शकतात, यावर एक नजर टाकूया. चंद्रकांत वैद्य उर्फ चंदूमामा, उद्धव आणि राज ठाकरेंचे मामा. श्रीधर पाटणकर, उद्धव ठाकरेंचे मेहुणे. जय जयवंती ठाकरे आणि अभय देशपांडे, राज ठाकरेंची बहीण आणि तिचे पती. राजकीय मतभेद असतानाही या ठाकरे कुटुंबातील मंडळींच्या अनेक समारंभांमध्ये अनेकदा राज आणि uddhav thackeray एकत्र दिसले. त्यामुळे आता ही कुटुंबातलीच मंडळी या दोघांच्या मनोमिलनासाठी पुढाकार घेणार का, या प्रश्नावर राजकीय नेते मंडळींकडून काय प्रतिक्रिया आली ती ऐका.
मराठी माणूस जो खरा मूळ इथला मुंबईचा महाराष्ट्राचा जो मूळ आहे तो परप्रांतीयांच्या खाली दबला जातोय आणि तो दबला जात असताना मूळ shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांची आणि बाळासाहेबांचेच पुतणे, त्यांचे भाऊ, असं जर मनोमिलन झालं तर महाराष्ट्राला आणि मुंबईकरांना खूपच आशादायी असं वातावरण तयार होतंय असं वाटतंय.
काय त्यात काय बघायचं, ते एकत्र येतील. आता वेगळे झाले तर पुन्हा एकत्र येतील. त्यामुळे आले तरी त्यांनी काय, शेवटी असं आहे की जो कौल महायुतीला मिळाला आहे राज्यामध्ये तो आता मिळालं प्रचंड यश महायुतीला मिळालं, उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला ते मिळणारे मोठेच यश मिळणार आहे, कारण हे जनतेच्या मनात सरकार निवडून आलेलं आहे. तर कोणी एकत्र येण्यानं काही फारसं त्या प्रक्रियेत परिणाम होईल असं मला अजिबात वाटत नाही.
माननीय शिंदे साहेबांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की दोन पक्ष आहेत, युती करावी की नको करावी किंवा चर्चा कर हा त्यांचा प्रश्न आहे, हा त्यांच्या पक्षांचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामुळे या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आपले बोललेले आहेत, त्याच्यामुळे जास्ती मी त्यावर भाष्य न करता एकच सांगेन की जे काही युती होईल किंवा नंतरचं काही आमची भूमिका असेल किंवा आम्हाला ज्या प्रकारे पुढे त्यांना सामोरं जायचं आहे ते निश्चितपणानं शिंदे साहेब आम्हाला मार्गदर्शन करतील आणि ह्यावरती तेच बोलतील.
महापालिका निवडणुका तोंडावर आहेत. याच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चेला कार्यकर्त्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला. दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजीही केली. आता या कार्यकर्त्यांची इच्छा ठाकरेंचे नातेवाईक असो किंवा अजून कुणी मध्यस्थ, कुणाच्या मार्फत पूर्ण होणार का? निवडणुकांचं बिगुल वाजण्याआधी मनसेचं इंजिन आणि मशाल चिन्ह एकत्र दिसणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, ABP Majha.